मित्रांनो, एस जे एन अकॅडमीचं ॲप इन्स्टॉल कसं करायचं ती प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा काय करायचं, प्ले स्टोअरवर जायचं. ठीक आहे, प्ले स्टोअरवर गेल्यानंतर ना इथं सर्च करायचं आहे S J N academy. ठीक आहे, S J N academy search केल्यानंतर ना पहिल्यांदाच तुम्हाला S J N academy दिसेल, surajnalawade. ते ॲप तुम्ही डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल दिसेल, इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलची प्रोसेस सुरू झालेली आहे. ठीक आहे, वेट करायचं इन्स्टॉलची प्रोसेस होस तोपर्यंत. मित्रांनो, एस जे एन अकॅडमीचं ॲप इन्स्टॉलची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला ओपनचं बटन दिसेल. ठीक आहे, इथं ओपनचं बटन दिसेल, त्या ओपनच्या बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. ओपनच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही एस जे एन अकॅडमीच्या ॲपमध्ये जाल. एस जे एन अकॅडमीच्या ॲपमध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला या ठिकाणी log in or sign up सांगेल. तर तुम्ही लॉग इन विथ व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपवर जाऊन परमिशन देत चला, ऑटोमॅटिक तुम्ही एस जे एन अकॅडमीचं ॲप ओपन कराल तुमच्या व्हॉट्सअप थ्रू, किंवा इथं खाली तुम्हाला ऑर दिलं जाईल यूज अनादर मेथड. अनादर मेथडवर जरी क्लिक केलं आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा नंबर टाकला, ठीक आहे, व्हॉट्सअपचा नंबर टाकला तरी चालेल, शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी असा नंबर टाकला की प्रोसेस सेक्युअरली केलं की तुम्हाला इथं ओ टी पी येईल. ठीक आहे, वेट करायचं ओ टी पी येस तोपर्यंत. ओ टी पी आलं की तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ऑटोमॅटिक व्हेरीफाय होतं, तुम्ही आतमध्ये जाता एस जे एन अकॅडमीच्या ॲपमध्ये. ठीक आहे, मग ॲपमध्ये गेल्यावर तुम्हाला या पद्धतीची प्रोसेस इथं तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. तर तुम्ही तुम्हाला पेड कोर्सेसमध्ये सुद्धा कोर्स दिसेल, किंवा मित्रांनो या ठिकाणी खाली आला तर इथं पण तुम्हाला कोर्स दिस दिसेल खाली फ्युचर कोर्समध्ये, किंवा तुम्ही स्टोअरवर गेला तरी तुम्हाला कुठला कोर्स पाहिजे, मिशन वर्दी कॉम्बो बॅच, तर तुम्हाला इथं मिशन वर्दी कॉम्बो बॅच दिसेल बघा या ठिकाणी दिसत असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करू शकता. ठीक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आता समजा कुपन कोड आहे, हा कुपन कोडवर ॲप्लाय केलं की इथं फी कमी दाखवतं. ठीक आहे, मग तुम्ही कुपन कोडवर ॲप्लाय केलं की तुम्हाला फी कमी दाखवणार आहे आणि त्या कमी फीमध्ये तुम्ही बाय नाव करू शकता. ठीक आहे, आज ऑफर असल्यामुळं तुम्हाला आठ आठशे एकवीस रुपयामध्ये कोर्स मिळेल. मग बाय नाववर क्लिक केलं की बाय नाववर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढे तुम्ही रिडायरेक्ट होता, लोडिंग सुरू होतं. ठीक आहे, आणि डायरेक्ट तुम्ही गुगल पे फोनपेच्या माध्यमातून पे करू शकता. ठीक आहे, तुम्हाला या मेथड दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही या पद्धतीनं ॲडमिशन घेऊ शकता.